आपल्यापैकी अनेक जण गुंतवणुकीसाठी सुरक्षित पर्याय म्हणून एस आय पीकडे पाहतात. मात्र गुंतवणुकीसाठी ठरवलेली सगळी रक्कम एस आय पीद्वारे गुंतवावी का असा अनेकांना प्रश्न पडतो. अनेक जण असे आहेत जे शेअर मार्केटच्या पडझडीच्या बातम्या वाचून घाबरतात आणि एस आय पी नको रे बाबा असा सूर लावतात. म्युच्युअल फंड सही है हे लोकांना पटतं, मात्र दोन हजार पंचवीस सालच्या सुरुवातीच्या दोन तीन महिन्यात शेअर बाजारानं ज्या पद्धतीनं गटांगळ्या खाल्ल्या आहेत ते पाहून लोकांना म्युच्युअल फंड खरंच सही आहे का असा प्रश्न पडतो. हा प्रश्न पडणं आणि एस आय पीतील गुंतवणुकीपासून दूर राहणं हे दोन्ही विचार चुकीचे आहेत. मग बरोबर काय आहे? नमस्कार, मी श्रीरंग खरे. खरे सांगेनमध्ये मी तुम्हाला गुंतवणुकीचा शंभर नंबरी फॉर्म्युला काय आहे ते सांगणार आहे. गुंतवणुकीसाठी अनेक फॉर्म्युले किंवा नियम आहेत, त्यातला हा एक फॉर्म्युला आहे. गुंतवणुकीबद्दलचा संतुलित दृष्टिकोन देण्यासाठी हा फॉर्म्युला उपयोगी पडतो. हा फॉर्म्युला काय आहे ते पाहूया. यामध्ये तुम्हाला तुमचं वय शंभरमधून वजा करायचं आहे. तुम्ही गुंतवणुकीसाठी राखून ठेवलेल्या रकमेपैकी किती टक्के रक्कम तुम्हाला इक्विटी म्हणजे शेअर बाजारात गुंतवायची आहे याचं उत्तर तुम्हाला या फॉर्म्युलातून मिळेल. उदाहरण पाहूया. असं धरूया की माझं आज वय त्रेचाळीस वर्ष आहे. शंभरातून त्रेचाळीस वजा केल्यास उत्तर मिळतं सत्तावन्न. म्हणजेच मी गुंतवणुकीसाठी ठेवलेल्या रकमेपैकी सत्तावन्न टक्के रक्कम ही इक्विटीमध्ये गुंतवेन आणि उरलेली रक्कम ही पी एफ, कॉर्पोरेट बॉन्ड यामध्ये गुंतवण्यासाठी ठेवेन. शेअर बाजार किंवा म्युच्युअल फंडात गुंतवणूक करताना एकाच शेअर किंवा एकाच म्युच्युअल फंडात गुंतवणूक कधीही करू नये, त्यात वैविध्यता असली पाहिजे. यासाठी तुम्ही लार्ज, मिड आणि स्मॉल कॅपमधील पर्याय निवडू शकता. बाजार कोसळतो तेव्हा गुंतवलेल्या रकमेवरील परतावा कमी होताना पाहून जीव घाबराघुबरा होतो. अशावेळी नुकसान सहन करून गुंतवणुकीतून बाहेर पडण्याची मानसिकता तयार होते, जी धोकादायक आहे. कमी परतावा घेऊन किंवा गुंतवलेल्या रकमेपेक्षा कमी रक्कम घेऊन बाहेर पडलो तर आजवरच्या सगळ्या कष्टांची माती होते. त्यामुळे थोडी सबुरी ठेवणं गरजेचं असतं. लक्षात ठेवा, मार्केट जेव्हा पडतं तेव्हा ते कायमस्वरूपी कधीच कोसळत राहत नाही. बाजार कधी ना कधीतरी सावरतोच. अशा परिस्थितीत सोनं हा गुंतवणुकीचा उत्तम पर्याय आहे. गोल्डमन सॅक्स या आंतरराष्ट्रीय फर्मनं एक भाकीत वर्तवलंय. या वर्षाच्या शेवटापर्यंत एक ग्रॅम सोन्याचा दर दहा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपयांचा पल्ला गाठू शकेल असं या भाकितामध्ये म्हटलेलं आहे. इक्विटीमधील गुंतवणुकी व्यतिरिक्त गुंतवणुकीच्या पर्यायांमध्ये सोनं हा उत्तम पर्याय आहे.
शेअर बाजारात अस्थिरता असते तेव्हा सोन्याचे दर वाढत जातात. यामुळे तुमची गुंतवणूक ही संतुलित होते. सोन्यामध्ये सहसा मोठी पडझड होत नाही. सोन्यानं गुंतवणूकदारांना वर्षानुवर्ष चांगला परतावा दिलेला आहे. सध्याच्या अस्थिर जागतिक परिस्थितीमध्ये सोनं हा गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय बनलेला आहे. आता प्रश्न असा येतो की इक्विटी आणि सोनं यातील गुंतवणुकीचं प्रमाण हे किती असावं, लक्ष किती काळासाठी आहे, जोखीम उचलण्याची तयारी किती आहे, या दोन प्रश्नांचं उत्तर जर तुम्ही शोधलं तर तुम्हाला हे प्रमाण मिळू शकेल. तीन वर्षांच्या कालावधीसाठी तुम्ही अधिकाधिक जोखीम उचलण्यास तयार असाल तर इक्विटी आणि सोन्यात पन्नास पन्नास टक्के गुंतवणूक हा उत्तम पर्याय असू शकतो. दहा वर्षांपेक्षा अधिकचा कालावधी असल्यास सत्तर ते ऐंशी टक्के गुंतवणूक ही इक्विटीमध्ये आणि उरलेली सोन्यामध्ये असा पर्याय देखील असू शकतो. सोनं खरेदी करत असताना गरजेचं नाही आहे की ते प्रत्यक्ष खरेदी करावं. यासाठी gold E T F, gold mutual fund किंवा डिजिटल गोल्डचाही पर्याय उपयुक्त आणि जोखीम कमी करणारा ठरू शकेल. गुंतवणुकीमध्ये वैविध्यता असेल तर अस्थिरतेच्या काळामध्ये देखील गुंतवणूक सुरक्षित राहण्यास मदत होते. त्यामुळे एस आय पी करावी का सोनं घ्यावं असा विचार न करता दोन्हीमध्ये गुंतवणूक करणं हे फायदेशीर ठरतं. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. गुंतवणुकीबाबत तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे कळवा. आम्ही त्याची उत्तरं तज्ज्ञांच्या मदतीनं देण्याचा प्रयत्न करू. अशा माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आम्हाला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.